महाराष्ट्र राज्यातील वीज कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी यांनी 9 ऑक्टोबरपासून 72 तासांच्या संपाची हाक दिली आहे. हा संप महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली सुरू झाला असून महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही वीज कंपन्यातील कर्मचारी हा संपात सहभागी झाले आहेत. कृती समितीच्या म्हणण्यानुसार हा संप राज्यातील वीज ग्राहक आणि जनतेच्या हितासाठी आहे, कोणत्याही आर्थिक मागणीसाठी नाही. मुख्य मागण्या म्हणजे महावितरणाच्या नफ्याच्या भागात अदानी, टोरंटोसारख्या खाजगी भांडवलदारांना परवाने देण्यास विरोध, महावितरण कंपनीतील 329 विद्युत उपकेंद्राचे खाजगीकरण थांबविणे, महानिर्मिती कंपनीतील 4 जलविद्युत केंद्राचे खाजगीकरण रद्द करणे, महापारेषण कंपनीचे 200 कोटीचे प्रकल्प खाजगी कंपन्यांना देण्याचा निर्णय मागे घेणे आणि पारेषण कंपनीचे शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग थांबवणे या मागण्यांवर कृती समिती ठाम आहे. यासोबतच वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करणे, कर्मचाऱ्यांचे 8 तासांचे काम निश्चित करणे, रिक्त पदे आरक्षणासह भरावीत आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा धोरणात्मक निर्णय घ्यावा, अशा मागण्या देखील करण्यात आल्या आहेत. कृती समितीने सांगितले की महावितरणामधील वाढत्या वीज ग्राहक संख्येला सेवा देण्यासाठी नवीन शाखा, उपविभाग आणि विभागीय कार्यालयांची निर्मिती करणे अत्यावश्यक आहे. सन 2021 मध्ये वीज ग्राहकांची संख्या 2 कोटी 89 लाख होती आणि ती आता 3 कोटी 17 लाखांपर्यंत पोहोचली आहे. मात्र कर्मचारी व उपविभाग यांची वाढ झालेली नाही. त्यामुळे कामाचा प्रचंड ताण वाढला असून त्याचा थेट परिणाम वीज ग्राहक सेवेवर होत आहे. 6 ऑक्टोबर रोजी ऊर्जा विभागाचे अप्पर मुख्य सचिव आणि महावितरणाचे व्यवस्थापकीय संचालक यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत कृती समितीशी चर्चा झाली होती. परंतु त्या बैठकीचे लेखी कार्यवृत्त बदलण्यात आल्यामुळे कृती समितीने हा संतापाचा निर्णय घेतल्याचे स्पष्ट केले आहे. कृती समितीने जनतेला आवाहन केले आहे की हा संप वीज कर्मचाऱ्यांच्या फायद्यासाठी नसून वीज ग्राहकांना चांगली, स्वस्त आणि तत्पर सेवा मिळावी आणि सार्वजनिक वीज उद्योगाचे खाजगीकरण थांबावे यासाठी करण्यात येत आहे. या संपामुळे वीज पुरवठ्यांवर काही प्रमाणात परिणाम होण्याची शक्यता असली तरी कृती समितीने जनतेला शांततेचे सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. वीज कामगारांचा हा संप जनतेच्या हितासाठी, सार्वजनिक उद्योगाच्या बचावासाठी आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.